रिक्स लेऊन आणि लाईव्ह दाखवतो जवळ येऊन. हा अग्निशमन आलाय, हा बघा. So hey guys, welcome to my new vlog. तर माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो बघू शकता माझ्या पाठीमागे धुकासारखा दिसत असेल तर मी सकाळ सकाळी मेढवण खंडीत मित्रांनो गाडी स्पॉट झालेली आहे. तर आपण तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. आकाशात तुम्हाला दिसत असेल, हा बघा इकडे धोर निघालाय, पूर्ण आकाशात पूर्ण काला वातावरण झालंय. तर मित्रांनो काय गाडी हे माहित नाही, बट खूप टायर ना ते खूप जोरात फुटायला लागलेत आणि ओ भाई साहब काय जोरात पेटायला जवळ जायला पण घाबरा वाटतं, कारण गाड्या पण एकदम स्लो जातात. हायवे दोन आहेत ना, एक इकडनं जाते आणि एक अशी जाते ना, तर त्या साईडला आहे मेढवण खंडीत हे ना खूप धोकादायक स्थान कधी पण होते. ऍक्सिडेंटचं हे स्थान पण बोलू शकता तुम्ही. हा बघा असं वातावरण काय आहे. काय रे मामा, काय काय तो
काय रे गाडी
गाडी पण टँकर हवा ना, एलपी गाडी, एलपी गाडी भेटला, एलपी गाडी. हे बघा मध्ये आलो आणि मधून बघतो तर हे बघा असं काही झालेलं आहे वातावरण, खूप बेकार खूप बेकार. ओ भाई साहब पोलिसांनी गाड्या सोडायला लावल्यात. ओ भाई साहब मी एवढे जवळ आलो तर मित्रांनो गरम गरम हवा यायला लागले. हे वारा पण जोरात आहे ना, तर वाऱ्याने खूप जोरात जलायला लागले पूर्ण गाडी. सकाळी स्पॉट झाला, पूर्ण जास्त होत जाते आग, पण काय थांबायचं नाव नाही घेत. मी येण्याच्या अगोदर मित्रांनो टायर त्याचे एवढे जोरात आवाज आला ना, टायर फुटले त्याचा, पूर्ण गाडी कोळसा होऊन गेलेली आहे. थोडीशी रिक्स लेऊन आणि लाईव्ह दाखवतो जवळ येऊन. त्याच्यामध्ये माल पूर्ण होता ना तो पण जळून आणि पूर्ण कोळसा झालाय. गावाची लोक पण खूप सारे आलेले आहेत बघायला, सगळी लोक बघतात मला व्हिडिओ शूट करतो तर, म्हणजे त्यांना आश्चर्यचकित वाटतं असं काय काय करतो. <laughs> त्या मेंढवणच्या ब्रिजच्या थोडा पुढे इकडे गाडी स्पॉट झालेला आहे. पोलीस पण मला बघतात की काय करतो, व्हिडिओ शूट करतो, त्यांना माहीतच असेल का यूट्यूबवर हा व्हिडिओ टाकेल असं. ॲम्ब्युलन्स आहे, पोलिसांची गाडी आहे आणि महिंद्रा गाडी आहे आणि पूर्ण गाडी म्हणजे ह्या त्या साईडला. चॅनलवर नवीन आला असाल तर मित्रांनो लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. व्हिडिओ बनवण्यासाठी रिस्क घेऊन आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ शूट करतो. पोलीस म्हणजे गाड्या थांबवतात हे बघा. आणि आता हा अग्निशमन आलाय, हा बघा. बघू आता कशी आग विझवते आणि कसं होते काय. हे बघा इकडे गाड्या पण थांबवल्या आहेत पूर्ण पोलिसांनी. त्या साईडच्या मित्रांनो पूर्ण गाड्या आता लॉक करून ठेवलेल्या आहे. टाइम न करता लगेच पाईप घेतलाय आणि आता पाणी मारायला चालू पण केला. ओ भाई साहब बघू शकता पाणी मारतो आणि धुवा किती निघायला लागलाय दोर पूर्ण. आणि त्या अग्निशमनवाल्यांचे ड्रेस बघू शकता कसे आहेत, हे बघा. पाणी मारायला चालू केलेलं आहे आणि आग कमी झालेली आहे आणि आता गाड्या हलवल्या त्या साईडच्या पण सोडायला लावल्यात.
पाणी मारला आणि पूर्ण आग विझून झाली आणि पोलिसांनी गाड्या पण सोडल्या. असं पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जेव्हा आग विझली तेव्हा माहीत पडलं की त्याच्यामध्ये काय माल होता. सोपारी पूर्ण लोडिंग गाडी झालेली आणि त्या गाडी पूर्ण भरलेली नाही, त्याला पूर्ण आग लागलं. तर माणसं बघायला आले ते पूर्ण घरी चालले. हे बघा इकडे अशा प्रकारे पूर्ण पोलिसांनी हँडल केलंय, मस्तपैकी हँडल केलं. आणि हे बघा इकडे पोलिसांची गाडी आणि पोलीस पण इकडे या साईडला यायला लागलाय. बघू आता बरं कुठे जातो. हा
काय हे आहे ना?
हा युट्यूबवर व्हिडिओ बनवतो.
नाही, याला दे ना, यांना लागतो, माझी यांना लागतो न्यूजवाल्यांच्या.
हा का, घ्या.
तुझा नंबर दे ना.
सो फायनली मित्रांनो तुम्हाला बघायला भेटत असेल तर मित्रांनो अग्निशमन आला आणि पूर्ण आग विझून झाली. आणि माझ्याच मित्रांनो पोलीस आलेला आणि माझा नंबर घेतला, कारण की जे न्यूजवाले आहेत ना त्यांना माझा नंबर पाहिजेच होता आणि माझ्याकडून व्हिडिओ म्हणजे जे मी व्हिडिओ शूट केलेले ते पाहिजेच होते, त्याच्यामुळे माझ्याकडून नंबर घेतला. आणि भाई पण मला आला आणि त्याने मला खूप भारी इन्फॉर्मेशन दिली कसं झालं काय. आणि मित्रांनो पूर्ण आता सगळं झालं. अगोदर पोलीस आले पूर्ण मनोर आणि काशामधून पोलीस आले आणि अग्निशमन येऊन आणि आग विझवला आणि सोपारी होती, सोपारी आणि गाडी हीट होऊन स्पॉट झाला. हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला फायनल भेटतो तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत माझी वाट बघा, तिथपर्यंत बाय बाय.